अरे, आवाज कोणाचा? शिवसेना.
नमस्कार. मुंबईमध्ये शिवसेना नेते, विभाग प्रमुख, आमदार सन्माननीय ॲडव्होकेट अनिल परब साहेब मुंबई पदवीधर निवडणुकीत प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दळवी, कार्याध्यक्ष अशोक टावरे यांच्या उपस्थितीत भेट देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. त्यावेळी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष, चिटणीस, सहचिटणीस तसेच इतर सर्व पदाधिकारी व सभासद या ठिकाणी उपस्थित होते. महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने या ठिकाणी माननीय ॲडव्होकेट अनिल परब साहेबांना या ठिकाणी पुष्पगुच्छ, शॉल व तलवार देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच महाराष्ट्र वाहतूक सेनेचे चिटणीस धर्मेश राठोड यांच्या वतीने सहार शाखा क्रमांक 86 घरोघरी येथील शालेय मुलांना देण्यात येणाऱ्या वह्यांचे उद्घाटन या ठिकाणी माननीय ॲडव्होकेट अनिल परब आमदार यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माननीय आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेबांनी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दळवी आपल्यासोबत आहेत. नमस्कार, आपल्यासोबत दळवी साहेब आहेत. दळवी साहेब, काय सांगाल? आज वाहतूक सेनेचे संपूर्ण आज आपली टीम या ठिकाणी उपस्थित राहिली माननीय परब साहेबांना शुभेच्छा द्यायला. आपण काय सांगाल?
आज पुन्हा एकदा निवडणुकीच्या माध्यमातून विधान परिषदवर परबसाहेब निवडून आलेले आहे आणि पुन्हा दाखवून दिलं एकदा सगळ्या मतदारांनी, मराठी मतदारांनी, सर्व पक्षीय, सर्व धर्मीय मतदारांनी की शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे संपूर्ण मुंबईतच नव्हे तर महाराष्ट्रातले मतदार साहेबांच्या पाठीमागे आहेत. आणि त्याचीच किमिया म्हणून आज मुंबई पदवीधर व शिक्षक मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आज विधान परिषदमध्ये पाठवलेले आहेत. आणि हा जो विजय आहे हा येणाऱ्या विधानसभेची नांदी म्हणून आम्ही पाहतोय आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा या महाराष्ट्रावर हे मिंधे सरकार गाडून पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचा झेंडा, उद्धव साहेबांचा झेंडा या ठिकाणी विधानसभेवर फडकवला जाईल.
अरे, आवाज कुणाचा? शिवसेना.
खरोखरच दळवी साहेब, तुम्हाला असं वाटतं की शिक्षकांनी देखील एक इतिहास घडून दिलेला आहे की मराठी माणूस म्हणजे मुंबई फक्त मराठी माणसाची, असं त्या ठिकाणी दिसून येते का?
मी त्यापेक्षा कठीण भाषेमध्ये सांगतो की मुंबई नाही कुणाच्या बापाची, ती आमच्या वंदनीय हिंदू हृदय सम्राटांची. त्यामुळे त्याच्यावर कोणीही दावा जरी केला, हे दावे सगळे पोकळ असणार आहे. आणि मराठी माणूस आणि मुंबईतला मतदार नव्हे तर महाराष्ट्रातला मतदार आता या मिंधे सरकारला ओळखून आहे की हे खोके सरकार आहे, हे खोके सरकार घालवून द्यायचं आहे. केंद्रातलं सरकार जाता जाता वाचलेलं आहे, परंतु वाचलं तरी ते लंगडं सरकार म्हणून आज केंद्रामध्ये आहे आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वसामान्य गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, मेहनत करणाऱ्या कष्टकऱ्यांचं सरकार या विधानसभेमध्ये येईल, हा मला विश्वास आहे.
शिवसेना, शिवसेना, महाराष्ट्र वाहतूक सेना, शिवसेना, शिवसेना, महाराष्ट्र वाहतूक सेना, शिवसेना.